नंबर एक, हळद संसर्गाचा सामना करण्यास मदत करते. घसा दुखत असेल तर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ एक कप कोमट पाण्यात मिसळून सेवन करावे. नंबर दोन, घसादुखीपासून आराम मिळविण्यासाठी कोमट पाण्यात मध आणि थोडासा लिंबाचा रस मिसळून सेवन करा. मधामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, यामुळे घसादुखीपासून आराम मिळतो. नंबर तीन, कोरडा खोकला आणि घसादुखीवर उपचार करण्यासाठी आपण शतकानुशतके मीठ आणि पाणी वापरत आलो आहोत. एक कप कोमट पाण्यात एक चमचा मीठ विरघळून गुळण्या केल्याने घसादुखी कमी होते. नंबर चार, ॲपल सायडर व्हिनेगर यात घशातील बॅक्टेरिया मारण्याची क्षमता आहे. हे घशातील संक्रमण आणि सर्दीच्या लक्षणांपासून मुक्त होण्यास देखील मदत करू शकते. एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर मिसळा आणि दिवसातून एकदा ते प्या. पाच, कच्च्या लसणात जंतुनाशक गुणधर्म असतात. घसा खवखवण्याच्या वेदना कमी करण्यासाठी हे मदत करू शकते. कच्चा लसूण ठेचला की ते ॲलिसिन सोडते, ज्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात, जे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात.